महाराष्ट्र आज पत्रकार बंधूंना या ठिकाणी पत्रकार परिषदेला पाचारण करण्याचं कारण, बार्शी तालुक्यामध्ये <clears throat> 6 जिल्हा परिषद आणि 12 पंचायत समिती याची निवडणूक लागलेली आहे. आत्ताच थोड्या दिवसापूर्वी या ठिकाणी माननीय राजेंद्र राऊत यांच्या बरोबर म्हणजे भारतीय जनता पक्षाबरोबर धनुष्यबाण शिवसेना या माध्यमातून वरिष्ठांशी चर्चा करून वरिष्ठाच्या परवानगीनं या ठिकाणी अतिशय सक्षम अशी युती या ठिकाणी महायुतीच्या माध्यमातून निवडणूक लढवली. नगराध्यक्ष पद हे कतलेताई 4,500 मताच्या वर निवडून आल्या, 23 नगरसेवक निवडून आले आणि मार्केट कमिटीला 18 पैकी 18 या ठिकाणी विरोधकाचा सुपडा साफ झाला. त्यानंतर चाणाक्ष असलेल्या विरोधी पक्षाच्या नेत्या याच्या नेत्यामुळं या ठिकाणी त्यांच्या चाणाक्ष बुद्धीनं ते हेरला की आपल्या आता येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये काही खरं नाही आणि या दृष्टिकोनातनं त्यांनी त्यांचे जोडीदार जे या ठिकाणी मशालीच्या चिन्हावरती नगराध्यक्ष आणि इतर उमेदवार उभा केले होते, त्यांनी उद्धव ठाकरे सेनेने म्हणजे या ठिकाणी यांना वरिष्ठांना काही स्थानिक आमच्या वरिष्ठ नेत्यांशी हातमिळवणी करून या ठिकाणी स्थानिक म्हणजे वर्ण सांगितलंय की स्थानिक पातळीवरती तुम्ही निर्णय घ्या युतीचे, कुणाबरोबर जायचं काय करायचं. परंतु या ठिकाणी आम्ही, मी स्वतः असेल, तालुका शहर प्रमुख माने साहेब असतील, आम्ही कुठलेही शिवसैनिक या ठिकाणी कुणालाही विचारात न घेता या ठिकाणी हा निर्णय वरिष्ठ पातळीवरून कसा घेतला हा दुर्दैवी या ठिकाणी अभद्र युती बार्शीमध्ये या ठिकाणी केलेली आहे. आम्हाला इतका तळपायाच्या आग मस्तकाला शिवसैनिकात जात आहे. यांनी ज्यांनी आमच्या एकनाथजी शिंदे साहेबाला 50 खोके एकदम ओके गद्दार ह्या शब्दामध्ये आमची सहित सगळ्याची हेटाळणी केली आणि या ठिकाणी माननीय शिंदे साहेब, माननीय अजितदादा पवार साहेब, माननीय देवेंद्र फडणवीस यांचं सरकार या ठिकाणी असताना या ठिकाणी जे आमदार आहेत ते उबाठा गटाचे मशालीच्या चिन्हावर निवडून आलेले दिलीप सोपान यांनी आणि बारबोले यांनी आधी अजितदादांना काय सांगायचं असेल ते आम्हाला माहित नाही, त्यानंतर आमच्या नेत्यांना काय सांगितलं का नाही माहित नाही, परंतु सोलापूर वगैरे काही नेत्यांना या ठिकाणी हाताशी धरलं आणि काल परवापर्यंत आम्हाला सांगितलं गेलं की आपल्याला राजाभाऊ राऊत बरोबर युती करायची, एक जिल्हा परिषद 2 पंचायत समिती आपल्याला ते देणार आहेत. या पद्धतीनं आम्ही 100% शुअर शॉट या ठिकाणी 6 जिल्हा परिषद आणि 12 पंचायत समितीमध्ये ताकदीनं या ठिकाणी भारतीय जनता पक्षावर उतरायच्या आधी या ठिकाणी अभद्र युती झाली. आणि या ठिकाणी पाहू शकता, पहिल्या क्रमांकावरती आमचा आग होते पोटामध्ये उद्धव ठाकरेंचा फोटो, 2 नंबरला शरद पवारांचा आणि 3 नंबरला माझ्या एकनाथ शिंदे साहेबांचा फोटो टाकलाय. याचा आम्ही जाहीर निषेध या ठिकाणी करतो. ज्या नेत्यांनी ही युती घडवून आणली शिवसेनेच्या, त्याला सुद्धा लाज वाटली पाहिजे. कुणी मध्यस्थी या ठिकाणी केली, काय चुकीची वरिष्ठाला माहिती दिली? या ठिकाणी हे महाआघाडी नव्हे, महाआघाडी असं या ठिकाणी दिलेलं आहे. परंतु आम्हाला या ठिकाणी हे धनुष्यबाण चिन्ह, मशाल आणि घड्याळ अत्यंत दुर्दैवी महाराष्ट्रामध्ये कलंक लावणारी युती महाबार्शीमध्ये केलेली आहे. असं सेनेबरोबर, उबाठा बरोबर शिवसेना जाऊ शकत नाही. ज्याच्या आधारावर आपण बाहेर पडलो, ज्याच्या काय म्हणतात आजही मुंबई आणि बाकीच्या बाबतीत संजय राऊत माझ्या एकनाथ शिंदे साहेबाला आणि बाकीच्याला काय म्हणतात त्याला खोके ओके गद्दार अमोक आजही बोललं जात आहे. या ठिकाणी या खासदार ओमराजेचा डीपी ठेवणारा हा आबासाहेब मोहिते कोण आहे, ह्या एक तात्पुरतं उदाहरण आहे. यांच्या अनेक कार्यकर्त्यांनी आमच्या एकनाथ शिंदे साहेब, श्रीकांत शिंदे साहेब, धनुष्यबाण सगळ्यावरती गद्दार, खोके ओके पैसे घालणे, भ्रष्टाचार, हा गद्दार आणि इतक्या खालच्या थराची भाषा या ठिकाणी खासदार आणि आमदार सोपल यांचे डीपी ठेवणारी व्यक्ती काही या ठिकाणी आमच्या नेत्याला यांनी असे शब्द वापरलेले आहेत, हे आम्ही विसरू शकत नाही. आज वंदनीय पूजनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे साहेबांची या ठिकाणी जयंती 100वी आम्ही साजरी करतोय आणि त्या दिवशी त्या अभद्र युतीबद्दल आम्हाला बोलावं लागतंय. याचा आम्हाला या ठिकाणी याबद्दल आम्ही वरिष्ठांना याबद्दलचं मार्गदर्शन या ठिकाणी विचारलेलं आहे की या ठिकाणचं मुळात ज्याने युती केली, जे आमदार सोपल आहेत, त्यांनी आमच्या माहितीप्रमाणे 18 निवडणूक झाली की 18 नगरसेवक आता कुणाकडे घेऊन जातो माहित नाही, अजितदादाकडे घेऊन जातो का इकडं काय शिंदे साहेबाकडे पाठवतो हे आम्हाला माहित नाही. म्हणजे सगळ्यालाच काय म्हणतात त्याला मी तुझी मी तुझी म्हणणार हे कुणाला खुणवतंय हे आम्हाला तर काय कळलं नाही. अरे तुझ्या आमदारकी नगरसेवकाला काय करायचंय, आमच्यात ताकद नाही काय? आणि त्या दृष्टिकोनातून या ठिकाणी आम्हाला अत्यंत काय अंधारात ठेवलं गेलं आमच्या शिवसैनिकांना. आणि यांनी वरिष्ठ कोण असतील, सोलापूरचे असतील, मुंबई कुठले कोण असतील, यांनी ही अभद्र युती केलेली आहे. हे फोटो पाहिल्यानंतर आमची तळपायाची आग मस्तकाला जाते. आमच्या नेत्यावरती या ठिकाणी टीका करणार आणि ज्याच्यामुळं या ठिकाणी उदस आणि 15-15 वर्ष आम्ही आयुष्याची आज सेनेत घालवली. आम्ही त्या उबाठामध्ये गेलो, ह्याला स्वागत केलं, स्वप्नाला आम्ही आणला, आमच्या मागे झाला तिथे. त्यानंतर आता पुन्हा या ठिकाणी हेच चालू झालंय. त्याला वाटतंय की येणाऱ्या निवडणुकीला पुढे आपल्याला काय म्हणतात त्याला कुणाला ते कुणाला काय करायचंय, तुला काय म्हणतात वारस आम्हाला काय देणे नाही. परंतु तुम्ही या ठिकाणी माझं उबाठा गटाच्याही शिवसैनिकाला, माझ्या एकनाथ शिंदे साहेबांच्या खऱ्या शिवसैनिकांना या ठिकाणी बार्शी तालुका शहरातल्या विनंती आहे, या ठिकाणी धनुष्यबाण आम्ही आता वरिष्ठांना विचारलंय, धनुष्यबाणाच्या चिन्हावरती उबाठा गटाचा मशालीचा माणूस उभा आहे. आम्ही कोणा करता मत मागायचं? मशाली करता? जरी चिन्ह धनुष्यबाण असलं तर माणूस कोण आहे हे आम्हाला माहिती आहे. मग आम्ही काय केलं पाहिजे या दृष्टिकोनातनं आम्ही या ठिकाणी वरिष्ठांना विचारणा केलेली आहे आणि त्या दृष्टिकोनातनं मार्गदर्शन आम्हाला येईल. त्या पद्धतीनं पुढच्या बाबतीमध्ये आम्ही सांगितलंय की धनुष्यबाणावरती मशालीचा उमेदवार उभा आहे, त्या मशालीच्या उमेदवारासाठी आम्ही मतं मागू शकत नाही. आणि त्या दृष्टिकोनातनं या ठिकाणी भारतीय जनता पक्षाबरोबर युती होणं आवश्यक होतं. जे युती पुण्यामध्ये झालेलं आहे, मी पुण्याचं सांगतो, त्या ठिकाणी सुद्धा एक उमेदवार नाही आहे, धनुष्यबाणाचा एक उमेदवार शिवसैनिक निवडून आला नाही. त्याचप्रमाणे सोलापूरला हीच परिस्थिती झाली. कुणाच्या तरी या ठिकाणी नादाला स्थानिक ह्याच्या लागायचं आणि त्याच्या नादाला लागायचं, या ठिकाणी आपलं नुकसान करून घ्यायचं. तिथंही 15-20 सीट देतो म्हणले होते भारतीय जनता पक्ष सोलापूरला, तिथंही युती केली नाही. मग चारच तिथं नगरसेवक, ती सुद्धा आमच्या मेहुण्याची मुलं आहेत, शिंदे आणि आमचं शिवा पिसे यांची ताकदीवर स्वतःचे आलेले आहेत. या दृष्टिकोनातनं ही जी घडलेली युती आहे, ज्यांनी हे घडवण्यासाठी काय काम केलं, मध्यस्थाची भूमिका बार्शी, सोलापूर, पुणे, कुठलं मुंबई यांनी केली, त्याला माझे वंदनीय पूजनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्याशी गद्दारी केल्याचा श्राप लागल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. बोल
या निवडणुकीमध्ये
बोल की दोन शब्द.
तुमची स्पष्ट भूमिका काय आहे?
माने भूमिका आता काय असेल या
स्पष्ट भूमिका, आम्ही राजेंद्र राऊत यांच्या बरोबर आहोत. ज्याने धनुष्यबाण घेतलेला आहे ते धनुष्यबाण काय म्हणतात शत्रूच्या हातामध्ये आहे. उबाठा गटाचे शिवसैनिक किंवा उबाठा त्याचे उबाठा गटात सुद्धा शिवसैनिक नाही, या स्वप्नाने उभा केलेली मशालीवरची माणसं मशालीच्या ऐवजी धनुष्यबाण घेऊन उभा आहेत.
पक्ष आदेश आला तर तुम्हाला जर
मग पक्षाचे आदेश आले तरी आम्ही समजून सांगू, नाही तर पुढे काय करायचं पाहू, आम्ही शांत राहू. परंतु या ठिकाणी काय निवडणुकीमध्ये भाग न घेता आमची भूमिका तर सगळ्या जगाला कळली आता. त्यामुळे शिवसैनिकच यांना घोडा लावल्याशिवाय राहणार नाही त्या बंगल्याला, त्यामुळे काळजी करायचं कारण नाही. आणि हे निवडून येणार नाही 100%. 6 जिल्हा परिषद, 12 पंचायत समिती या ठिकाणी महायुतीच बनणार आम्ही. राजेंद्र राऊत यांच्याबरोबर आम्ही होतो आहे आणि त्या पद्धतीने या ठिकाणी स्थानिक आमच्या कुठल्याही नेतृत्वाला आम्हाला विचारलं नाही, कुणी निर्णय घेतला आम्हाला माहित नाही.
पक्षाने तुमच्यावर कारवाई केल्यावर
पाहून घेऊ. एक शिवसैनिक म्हणून माझं पद कुणाचा बाप काढू शकत नाही. मी वंदनीय पूजनीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे साहेब आज 15 वर्षात तुम्ही पाहिलं एकही पदावर आम्ही काम करत नाही, परंतु आवाज महाराष्ट्र हलवून ठेवायची ताकद हा शिवसैनिक ठेवतो. कसलं पद, कोणाचं पद आणि कोण काढून घेतो हे बघू ना आम्ही. कारण मग गद्दाराला मदत केल्यासारखं झालं. तुम्हाला जो गद्दार म्हणतात त्याची पूजा करता का तुम्ही? तुम्हाला खोके म्हणतो त्याची पूजा करता का तुम्ही? हा प्रश्न निर्माण होणार आहे. कडवाट शिवसैनिकावर कारवाई करण्याचं कारणच येत नाही.
या संदर्भात तुम्ही शिंदे साहेबांना जाऊन
अगदी बरोबर, भेटायची आवश्यकता नाही. मेसेज, फोन, अमुक व्हॉट्सअप ही सगळं झालेलं आहे. तिथून काय मार्गदर्शन येत आहे आम्ही पाहतोय. आमची भूमिका त्यांना सांगितली, आम्हाला माहित नाही. स्थानिक लोकांना कुणाला शिवसैनिकाला विचारात न घेता त्या कुणी निर्णय घेतलाय त्याला विचारा. त्याला काय पैसे कमी पडले का, त्याला काय बाकीचं काय कमी पडलं का, तुमचं तुम्ही बघा. आणि तुमचा हे आज सांगत असेल मी 18 नगरसेवक घेऊन येतो, अजून काही आमदार आणतो, हा खासदार काहीतरी सांगतोय त्या धाराशिवचा, त्याच्याही पायाखालची वाळू सरकलेली आहे, त्यांनाही कळतंय 3, 3.5, 4 वर्ष आता काय कामं विकासाची होणार नाही. मग तो जर काय का हे करत असतील तर असली कपटी माणसं घेऊन आपल्या पक्षाचा जे कुडी आहे, आपले आंबे पिकू घातलेत असे नासके आंबे त्यामध्ये घ्यायचे का आणि आपली कुडी नासवायची का, हा प्रश्न वरिष्ठांनी पाहिजे.
तुम्ही धाराशिवचं नाव घेतलं आता, पण धाराशिवला भाजप आणि शिवसेनेची तर युती झालेली आहे, तिथं तर दोघं एकत्र मिळून जिल्हा परिषद.
हो, बरोबर आहे की तिथला जो नेता आहे, आता तिथं कसं झालंय, त्या ठिकाणी सुद्धा आटीच्या आटी नगरपंचायती भारतीय जनता पक्ष आणि राणादादांनी त्या ठिकाणी विजय मिळवला. ह्याच्या पायाखालची वाळू सरकली आणि ह्यांनी काड्या करायचं काम इकडे बार्शीमध्ये सुरू आहे ह्याचं ओमराजेचं. त्यामुळं या ठिकाणी मशाला आणि धनुष्यबाण एका ठिकाणी युती करून लढणं हा कलंक आहे, एवढंच आम्हाला म्हणायचं.
तुमच्यावर नगरसेवक आहेत का ते आता?
आहेत की सगळे 6च्या 6 नगरसेवक आमच्या बरोबर आहेत.
आणि जे सोलापूर महानगरपालिकेची जी निवडणूक झाली त्याचा परिणाम बार्शीवर झाला असं तुम्हाला वाटतंय का?
नाही, त्याचा परिणाम असं म्हणता येणार नाही. त्यांचे वरिष्ठ शंभूराजे देसाई पालकमंत्री, वरचं काय झालं, कुणावर टीका झाली, आता इलेक्शन म्हणलं की टीका होत असतात, वेगवेगळे लढलेले आहेत, पण त्या ठिकाणी ते वरिष्ठ लोक बघतील ना. तुम्ही स्थानिक इथं असणाऱ्या काय म्हणता आमच्यासारख्या किरकोळ काय एका शिवसैनिकांनी या ठिकाणी तिथं तोंड घालून त्याच्यावरती चर्चा करून त्याची हवा करून पक्षाला घातक असं वातावरण तयार करणं हे या ठिकाणी पक्षाची बेईमानी केल्यासारखं आहे.
जनतेला काय सांगाल तुम्ही?
जनतेला सांगणार ही काय म्हणतात ही नाटकी आहे, ही महाआघाडी जी बनलेली आहे, सोपल बारबोले आणि जे बाकीचे आहेत, हे आमचं धनुष्यबाण असलं तरी सुद्धा या ठिकाणी धनुष्यबाण काय म्हणतात त्याला, एका गद्दार ते जे उबाठाचे आहेत लोक मशालीचे, त्यांच्या हातामध्ये आहे आणि लोकांनी ते ओळखून घेतलंय. उबाठाचे लोक सुद्धा ह्यांना शिवसैनिक अनेक फोन आहेत आम्हाला, ते मतदान ह्यांना करणार नाही, आमचे शिवसैनिक सुद्धा मतदान करणार नाही, कारण तो आमच्या धनुष्यबाणाचा माणूसच नाही आहे. ओरिजिनल जो लागतो, जसं म्हणजे शिंदे साहेब म्हणलं की सेना, त्या पद्धतीने इथं हा माणूसच आमचा नाही आणि त्यामुळं या ठिकाणी मतदान या ठिकाणी त्यांची नामुष्की होणार आणि अशी युती या महाराष्ट्राला नाही शिवसेनेला या ठिकाणी लागलेला कलंक आहे.
बोला की.
तुम
हा.
या ठिकाणी आज जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुका संदर्भात साहेबांनी जी भूमिका मांडली, स्थानिक पदाधिकाऱ्यांना कुठल्याही विश्वासात न घेऊन ही अभद्र युती या ठिकाणी झालेली आहे. याचा प्रथम मी एक पदाधिकारी शिवसैनिक म्हणून निषेध करतो. कुठल्याही परिस्थितीत आम्ही ही युती मान्य करत नाही व यावर साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही वरील नेत्यांशी मार्गदर्शन मागवलेलं आहे. त्याप्रमाणे पुढील निवडणुकीत आमचा निर्णय होईल एवढंच या निमित्ताने सांगतो. धन्यवाद.
तुमचे जे 6 नगरसेवक आहेत साहेब, तुम्हाला आणि तुम्हाला पण प्रश्न आहे, त्यांनी जर पक्षांनी जर यांच्यावर कारवाई करायचा प्रयत्न केला तर तुम्ही काय करणार?
पक्ष कारवाई करणार नाही. पक्षाला सुद्धा हे समजतंय की या ठिकाणी जे चाललेलं आहे ते काय पद्धतीचं, वरती काय होतंय बार्शी इथं तिथं ते 400 किलोमीटर मुंबई तिथं वर काय पोहोचतंय कानापर्यंत, मध्ये किती पाझर फुटतात ते तिथपर्यंत काय पोहोचलं हे महत्वाचं आहे. आता आम्ही त्यांना काय पोहोचवायचं ते पोहोचवलेलं आहे आणि त्या दृष्टिकोनातून वरिष्ठ त्यावर निर्णय घेतील. आणि बहुतेक जर काय केलं असेल त्यांना डायरेक्ट कुठे काय प्रयत्न केला असेल तर त्या ठिकाणी आमचं म्हणणं आहे हा 18 नगरसेवक घेऊन काय पाठवून कुठे बनवणार, शिंदे साहेबाकडे कुठे बनवणार, अजितदादाकडे. हा घड्याळ घेतो, हा तिकडे तुतारी सोडतो, घड्याळ आधी मशाल घेतो, मशाल सोडून घड्याळ घेतो, हा तिकडे बाकीचं मशाल सोडून आता धनुष्यबाणाचं हे करतो. याचा अर्थ या ठिकाणी आता वाईट बोललो असतो मी की या ठिकाणी वेश्या सुद्धा असं काम करणार नाही. पैसे दिल्यानंतर 2 तासासाठी ती इमानदारी करते, पण तिथे इमानदारी हा प्रकार राहिलेला नाही. एवढंच मला या ठिकाणी सांगायचं.